नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोटाची चरबी सगळ्या स्त्रियांचा जिव्हाळ्याचा विषय, कारण कोणालाच ते टमी अशी हवी, पोट सुटलेलं असं आवडत नाही. पण करायचं काय, कारण आमचं सीझर होतात, आम्हाला प्रेग्नन्सी, डिलिव्हरी, कितीतरी गोष्टींमधनं स्त्रीला जावं लागतं आणि मग त्यानंतर ते पोट जे अगदी पहिले सपाट असतं लग्नाआधी, ते प्रेग्नन्सी डिलिव्हरी नंतर सुटतं आणि मग त्याला काही शेप बॅक होता येत नाही. असा हा सगळ्या महिला वर्गाचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पोटाची चरबी. त्याला काही सोपा उपाय आहे का असं खूप जण विचारतात, कारण आम्हाला वजन तर कमी करायचं असतं, चरबी तर कमी करायची असते, पण आम्हाला मेहनतही नसते करायची. तर त्याला आता मी एक सोपा उपाय सांगणार, तो म्हणजे की एरंडेल तेल पोटाला लावायचं. सो पोटामध्ये चरबी का साठते, तर त्याच्या मागे ना एक वेगळंच कारण आहे. स्त्रियांमध्ये विशेषतः तिथे गर्भपिशवी असते, नंतर प्रेग्नन्सी, डिलिव्हरी ह्या सगळ्यामध्ये आपल्या तिथं वात खूप वाढतो, मोठी होते पिशवी, म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता एवढं मोठं पोट होतं आणि ती एवढीशी पिशवी असते, गर्भपिशवी जी असते ती, सो किती स्ट्रेच होत असेल ती. ह्या सगळ्या स्ट्रेचिंगमध्ये तिथे काय होतं, तर आयुर्वेद शास्त्रानुसार तिथे वात जमा होतो, वात वाढतो तुमच्या शरीरातला, पोटातला विशेषतः. आणि मग नंतर जेव्हा ते बॅकला यायचा प्रयत्न करतं तेव्हा तो वात तिथे तसाच राहतो. आणि आजकाल जसं की सुतिका परिचर्या म्हणजे बाळंतिणीची परिचर्या कोणी पाळत नाही. 4 दिवस जे बाळाला सांगितलंय आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये आणि धर्मशास्त्रामध्ये त्याप्रमाणे कोणीही वागत नाही. बेसिकली ते आपल्याला विश्रांती मिळावी म्हणून ते 4 दिवस पाळायला सांगितलंय, पण तेही कोणी पाळत नाही. त्या दरम्यान खूप धावपळ होते. या सगळ्याचा परिणाम म्हणून तिथे वात वाढतो. वात वाढला तर वाताची प्रॉपर्टी किंवा वाताचा गुणधर्म काय आहे की तो रुक्ष आहे, म्हणजे कोरडा आहे. आणि मग त्याला कॉम्पेन्सेट करण्यासाठी म्हणून शरीर चरबी तयार करतं, कारण ती स्निग्ध आहे. वाताच्या कोरडेपणाला कॉम्पेन्सेट करण्यासाठी शरीराने केलेला ते प्रोटेक्टिव्ह फेनॉमिना आहे किंवा प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे चरबी म्हणजे, म्हणून तिथे चरबी साठते आणि मग ती एकदा साठली की ती निघता निघत नाही आणि मग ते टमी तसंच राहतं, ते फॅट होत नाही. तेल लावायला विसरू नका. आणि बाकी डाएटमध्ये भात कमी करणं, साखर कमी करणं, गोड कमी करणं, दुपारी न झोपणं, या 2-4 किरकोळ गोष्टी केल्या ना तरी सुद्धा व्यवस्थित वजनही आटोक्यात राहतं आणि पोटाची चरबी सुद्धा निघून जायला मदत होते.